राहाता शहराचे ग्रामदैवत राजा वीरभद्र महाराजांची यात्रा उत्साहाच्या आणि भक्तिमय वातावरणात पार पडली असून बगाड यात्रेचा थरार अनुभवण्यासाठी लाखो भाविकांनी या यात्रेत उपस्थिती दर्शवली आहे. राहाता येथील मायंबा आणि वीरभद्र यात्रोत्सव दोन दिवस पार पडतो. गळवंती अर्थात बगाडाची यात्रा पहिल्या दिवशी वीरभद्र मंदिरापासून मायंबा मंदिरापर्यंत नेण्यात येते. हत्तीची प्रतिकृती असलेल्या रथाला तराजूच्या आकारात दोन्ही बाजूने दोन वीर लटकवले जातात आणि डफाच्या निनादात रथाची मिरवणूक पार पडते. दुसऱ्या दिवशी राहाता शहराचे ग्रामदैवत असलेल्या वीरभद्र मंदिरासमोर ही रथ मिरवणूक पोहोचते आणि नवस सांगितलेले भाविक आपले नवस पूर्ण करतात. नवसाला पावणारे राजा वीरभद्र अशी या देवाची आख्यायिका असल्याने राज्यभरातून भाविक या यात्रेत सहभागी होतात.
याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक घरोघरी पाडव्याला ज्या नारळ फुटतं तिथपासून घरोघरी गण लोक जीव घालतात. गावकरी लोकांना जे वर्गणी करतात, सेवेकरी असतात, त्यांना गावकरी गण म्हणून बोलवतात आणि सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने चालू होतात.
चितळे रोडला शिवाजी चौकात गळवंती आलेली आहे.
त्याच्यानंतर इथं या- यात्रा होते आणि यात्रा झाल्यानंतर टपांचा खेळ प्रत्येक ठिकाणी होतो.
दहाच मिनिटात या ठिकाणी गळवंती येईल. गळवंतीसाठी रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. नगरपालिका कर्मचारी.
असं जवळजवळ दोन तीन महिने हा उत्साहाचा काळ काळ या ठिकाणी चालू असतो.
आता या गळवंतीला जे नवसपूर्तीसाठी साधारण किती महिला आणि पुरुष आज गळी लागणार आहेत?
आज या ठिकाणी साधारण तेराशे चौदाशे महिला आणि दोन तीनशे पुरुष म्हणजे सोळा सतराशेचा आसपास, कारण हे दिवस उगेपर्यंत हा या ठिकाणी हा कार्यक्रम चालणार आहे.
या ठिकाणी सर्वच धर्माचे मराठी असतील, माळी असतील, धनगर असतील, इतर बहुजन समाजाचे लोक असतील, सर्वच लोकांचे या ठिकाणी भक्तिभावाने काठा निघतात. दरवर्षी दरवर्षी या ठिकाणी गळवंती गळी लागण्याचा कार्यक्रम असतो. ज्या लोकांनी वर्षभर नवस केलेले असतात, ज्यांची नवस पूर्ता हो पूर्तता होती, असे लोक या ठिकाणी गळी लागतात आणि आपल्या ज्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात आणि ज्या इच्छा पुढच्या वर्षी त्या बोलून दाखवतात, असे लोकसुद्धा या ठिकाणी येतात आणि गळी लागतात. असा हा इतिहास आतापर्यंत वीरभद्र महाराजांचा आहे.
आरती सागर पुजाळे. वीरभद्र महाराज नवसाला पावणारा देव आहे. मी नवस केला होता की मला मुलगा व्हावा आणि मला मुलगा झाला म्हणून माझं पहिलंच वर्ष आहे. माझा मुलगा दोन वर्षाचा आहे आणि आम्ही अ, सकाळपासून आहे ना उपवास करतो, देवाचे गण जीव घालतो, त्यांची आरती सकाळपासून त्यांचं सगळं चालू असतं.
भीती
वाटते का आता काही?
नाही नाही, भीती नाही वाटत, आनंद वाटतोय एकदम. असं वाटतंय की एकदम भारी वाटतंय.
आमची बहिणी नाशिकहून आलेली आहे, आमचे दाजी आहे, नाशिक आर टी सी आहे राजेंद्र वाघ. तर ते दरवर्षी येते आमची बहीण, पावती पण पाडते आणि नव- नवस पण करते आणि गळी पण लागते.
वीरभद्र
काय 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 इच्छा पूर्ण झाली काय?
अं, मुलाचं व्यवस्थित झालं, साहेबांचं व्यवस्थित झालं. साहेब चांगलं काम करताय. नाशिक नाशिक जिल्ह्यासाठी पूर्ण अं, जीव तोडून अं, हे करताय, काम करताय. घरचे मा वहिनी त्या वगैरे सगळं नैवेद्य वगैरे देत्या. मी गळी लागते, दर्शन घेते, बस.
माझी खूप श्रद्धा आहे आणि वीरभद्र महाराजांची अशी जे आपण मनापासून बोलेल ते पूर्ण होणार अशी श्रद्धा आहे. आणि उपवास सकाळपासून उपवास धरायचा, काही नाही. वीर- वीरभद्र महाराज असं काही मागत नाही की माझा कडकच उपवास करा, असं काही नाही. त्यावर संकट टाकू नका, ते डायरेक्ट माझ्यावर संकट नाही, आपल्या देवावर संकट नाही टाकायचं, असं काही नाही आहे की निरंकाराचा उपवास धरला पाहिजे. फक्त मनापासून श्रद्धा ठेवली म्हणजे सगळं व्यवस्थित होतं.
किती वर्ष आहे तुमचं काय?
माझं तेरावं वर्ष.
कुठला तुम्ही याच गावातील आहात?
याच गावात.
नाही, अजून पूर्ण नाही झालाय, पण नक्कीच देव पावतो म्हणतात, तर मग पावते पावतीलच थोड्या दिवसात.
किती वर्ष आहे पहिल्यांदा?
दुसरं वर्ष आहे माझं.
आणि बाकी काय कॉलेज करता, काय करता म्हणजे?
मी मेडिकलला कामाला जाते, पण मग देव पावतो म्हणून मम्मी बोलली म्हणून नवस केलाय, बघू पावलच.
यापूर्वी कुटुंबातलं कोणी
आहे ना, माझी मम्मी लागते, माझी बहीण लागते, सर्वजण.
उपवास धरायचा, निवद आणायचे, आरती करायची देवाची, दर्शन घ्यायचं, गळी लागायचं.
काय अनुभव आला, काय इच्छा पूर्ण झाली?
इच्छा पूर्ण झाली, इच्छा पूर्ण झाली. जेव्हा नवस केला ती इच्छा पूर्ण झाली.
गेल्या सातशे वर्षांपासून ही परंपरा जपली जाते. मात्र अद्याप एकाही भाविकाला गळवंती अर्थात बगाटाला लटकून नवस पूर्ण करताना एकही दुर्घटना घडली नाही, हे विशेष. गुळपोळीचा नैवेद्य हवासा वाटणारा हा राजा वीरभद्र लाखो भाविकांचे नवस पूर्ण करत असल्याने तरुणी, महिला यांची नवसपूर्ती करताना मोठी गर्दी होत असते. अनेक गावच्या यात्रा आणि जत्रा यातून आपली संस्कृती जपण्याची जबाबदारी त्या त्या ठिकाणचे ग्रामस्थ, देवस्थान समिती घेत असतात, हे यातून अधोरेखित होत आहे. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.